रत्नागिरी: अमेरिकेतील टॅरिफ धोरणाचा कोकणातील मच्छीमारांना फटका. अमेरिकेतील टॅरिफ धोरणाचा कोकणातील मच्छीमारांना फटका बसणार आहे. टॅरिफ धोरणामुळे कोळंबीवर 26% शुल्क भरावे लागणार आहे. कोळंबीसाठी अमेरिका ही मोठी बाजारपेठ असून वन्नामेई नावाच्या कोळंबीला अमेरिकेत सर्वाधिक मागणी आहे. कोळंबीवर निर्यात शुल्क वाढल्याने कोळंबी निर्यातीवर मोठा परिणाम होणार आहे. तर निर्यात घटल्याने स्थानिक बाजारात कोळंबीचे दर गडगडले आहेत. घाऊक बाजारातला 250 रुपये इतका कोळंबीचा दर होता, तो दर आता 70 रुपये किलो इतका खाली आला आहे.
अमेरिकेने जो आता 6 टक्क्याचा 26% टॅरिफ केला आहे, त्यामुळे निर्यातीवर भरपूर परिणाम पडला आहे, कोळंबीच्या निर्यातीवर, कारण कोळंबीची भरपूर मागणी असते अमेरिकेला. तर आता जो टॅरिफमुळे रेट वाढल्यामुळे एक्सपोर्ट कमी होईल याची शक्यता आहे आणि आमच्या इकडे काय होईल, याचा दर कमी होईल. त्यामुळे याचा परिणाम आम्हाला भुगतावा लागणार आहे भविष्यामध्ये. माझं नाव सुलतान वस्ता.